गोपाल कृष्ण महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. श्रीकृष्णाला वंदन करून आपण तुकाराम महाराज हा हरिपाठ अर्थ सांगण्याचा प्रयत्न करीत आहे, तरी आपण ऐका. छोटे छोटे अभंग आहेत, चारच चरणाचे आहेत. अभंग मोठा नाही, पण अर्थ समजून घेणं खूप गरजेचं आहे. अभंग पूर्ण बघा म्हणजे आपल्याला अर्थ समजेल, अभंगात काय आहे हे कळेल आपल्याला. तुकाराम महाराज हरिपाठ हा प्रसिद्ध नाही, पण संतांचे बोल काय आहेत हे तर आपल्याला समजेल ना, का बाबा संत काय बोलून गेलेत हे आपण नक्की ऐका. जास्त वेळ आपला घेणार नाही, चारच चरणाचा अभंग आहे. कश्यप गौतम भारद्वाज अत्री ऋषी विश्वामित्र नाम थोर, जमदग्नी मुनी वशिष्ठ वर्णिला, तिन्ही लोकी झाला वंदे एक. नाम घेता नुरे पाप ताप दैन्य, होये थोर पुण्य उच्चारिता. तुका म्हणे ऐशी उच्चारिता वाणी, तेने अंतकरणी सुख होये. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. जगदवंदे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात हे आपण ऐका. कश्यप, गौतम, भारद्वाज, अत्री ऋषी आणि विश्वामित्र हे नाम खूप मोठे आहेत. कलियुगामध्ये संत ओळखणं खूप कठीण आहे आणि संताला मान पण नाही. जे संत महंत आहेत ना, ऋषी, त्यांना मान पण नाही, कारण ओळखायलाच येत नाही ना कोण भोंदू आहे आणि कोण संत आहे, कळतच नाही. पण कलियुगामध्ये हिरोला ओळखता की नाही? हिरो लगेच ओळखू येतो ना. हिरो सगळ्यांना माहिती आहे. हिरो जवळ किती लोक जमतात, भरपूर. तसे हे सत्ययुगातले हिरो आहेत. कश्यप अहो, देवाने अवतार घेतला कश्यपाच्या पोटी, एवढं त्यांचं नाम थोर आहे कश्यपाचं. आणि गौतम, गौतमाची पत्नी अहिल्या, प्रभू रामचंद्रांनी तिचा उद्धार केलेला आहे. आणि भारद्वाज, प्रभू रामचंद्र चित्रकूट पर्वतावर राहत होते तेव्हा भारद्वाज ऋषीचा आश्रम तिथेच होता. प्रभुराम स्वतः तिथे जायचे. अत्री ऋषी, अत्री ऋषीकडे पण प्रभुराम गेलेले आहेत चित्रकूट पर्वतावरच. अनुसयाच्या हातून सीतामातेची ओटी भरली गेलेली आहे. सांगा ना, ह्या पतिव्रता, हे महंत किती थोर आहेत. आणि विश्वामित्र, विश्वामित्र पण रामप्रभूला आणि लक्ष्मणाला त्यांच्या यज्ञाचं रक्षण करण्यासाठी घेऊन गेले होते. जमदग्नी मुनी वशिष्ठ वर्णिला, तिन्ही लोकी झाला वंदे एक. जमदग्नी मुनी हे जगामध्ये वंद्य आहेत, कारण परशुरामाने अवतार घेतलेला आहे, विष्णूचा सहावा अवतार. दश अवतारापैकी सहावा अवतार जमदग्नीच्या पोटी परशुराम म्हणून घेतलेला आहे. खूप महान थोर होते ते जमदग्नी. परशुरामाला फक्त आज्ञा करावी, सांगा ना, देवाला आज्ञा करायचा अधिकार म्हणजे ह्या जमदग्नीचा. परशुरामा जा आणि तुझ्या मातेचं डोकं उडव. परशुरामानं धनुष्यबाण घ्यावं आणि मातेचं डोकं उडवावं, एवढी त्यांची पात्रता. देवाला आज्ञा करून जसं बोललं तसं देवानं ऐकावं. वशिष्ठ कुलगुरू होते, कुळाचेच गुरु, परंपरेचे गुरु होते वशिष्ठ. आणि दशरथ राजाच्या पोटी प्रभू रामचंद्रानं जन्म घेतला. अहो, काय त्या वशिष्ठाची पात्रता म्हणावी, देवाला विद्या शिकवावी, एवढी महानता, एवढं पवित्र ज्ञान कशामुळं? फक्त भगवंताच्या नामस्मरणामुळंच एवढी महान पात्रता. देवाचंच नाव घेऊन देवालाच विद्या शिकवायची एवढी पात्रता म्हणजे घरातला मुख्य मालक असतो आणि त्याला नातू होतो. तो नातू काय म्हणतो, आजोबा तुम्हाला कळत नाही, हे बघा हे असं क लिहायचं, असं ग लिहायचं. तो नातू कोणाला शिकवतो? आजोबाला. तशी गत आहे ओही. पण आपण काय केलं जन्मात येऊन, काय काय केलं एकदा विचार करा ना. जसं जन्माला आलो ना तसं आपण किती वेळा देवाचं नाव घेतलं हे थोडं लक्षात घ्या. आणि त्यांच्यासारखं तर वंदे नाही, पण पहिल्या पायरीवर तरी जाऊ ना.
पण हे ऐका हरिपाठ, थोडं सत्संगामध्ये जा, तेव्हा आपल्याला समजन भगवंताचं नाव काय आहे. आपण म्हणतो ते थोर संत होते, थोर महात्मे होते, ऋषी होते, त्यांची आपली बरोबरी कशी लागल, आपण असं म्हणतो. पण तसं नाही हो. लहान मूल पण मोठं होतं ना एक दिवस. तसं थोडं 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 झाड असतं, एक एक फांदी एक एक फांदी हळूहळू ढाळे ढाळे. ज्ञानेश्वरीत ओवी आहे बघा. तसं आपण पण थोडं थोडं चला, म्हणजे आपल्याला पण भगवंताचं नामस्मरण समजल आणि ह्याच्यात गोडी लागेल.
नाम घेता नुरे पाप ताप दैन्य, होय थोर पुण्य उच्चारिता.
तुकाराम महाराज म्हणतात, नाम जर घेतलं तर आपल्याला पाप ताप दैन्य दुःख चिंता रोग राई हे आपल्याला कळणार पण नाही, कारण आपण त्याच्या नामस्मरणात मग्न असू आणि मग्न असल्यामुळं आपलं पुण्य वाढत जाईल आणि ते मोठं पुण्य होईल. कारण कशामुळे होईल? भगवंताचं नामस्मरण उच्चारण करता करता.
तुका म्हणे ऐशी उच्चारिता वाणी, तेने अंतकरणी सुख होय.
तुकाराम बाबा म्हणतात, जर आपण आपल्या वाणीनं उच्चारण केलं भगवंताचं नामस्मरण, रामकृष्ण हरी जर म्हणलं तर आपल्या अंतकरणात सुख वाटेल, सुख समृद्धी, अंतकरण आपलं शांत राहील. आपण जर कृष्णाचं नाव घेतलं तर तो काय करल? नाव घेऊन येईल आणि आपण त्या नावेत बसून कृष्णासोबत स्वधामाला जाणार कृष्णाच्या. म्हणून म्हणा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा, सत्य बोले माझी वाचा. देव माझा मी देवाचा, सत्य बोले माझी वाचा. देव माझा माझा माझा.